नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाचे क्वेश्चन आन्सर स्वरूपात माहिती बघणार आहोत. फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशनाबाबत. ते काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन होते. त्या अधिवेशनाला सुमारे चाळीस हजार शेतकरी उपस्थित होते. त्या अधिवेशनाच्या आयोजनात धनाजी नाना चौधरी आणि साने गुरुजी यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यानंतर औरंगजेबच्या नंतरच्या काळातील सर्वात उत्कृष्ट राजपूत राजा अंबा सवाई राजा जयसिंग. त्याने जयपूर हे सुंदर शहर निर्माण केले. त्याने पाच ठिकाणी जंतर मंतर बांधले. कार्यकाळातील क्रमाने बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान व औरंगजेब हे मुघल्स म्हणून गणले जातात. औरंगजेब नंतरच्या मृत्यूनंतर आलेल्या मुघल सम्राटांना लेटर मुघल्स म्हणजे नंतरचे मुघल्स म्हणून संबोधले जाते. पुढील लेटर मुघल यांच्या कालावधीचा क्रम बघणार आहे आपण. तर बहादूर शहा, जहांद जहांगीर शहा, मोहम्मद शाह आणि अहमद शाह. भगतसिंग हा क्रांतिकारक विचाराने समाजवादी होता. अजातशत्रूबाबत माहिती बघणार आता आपण. त्यांचे नाव कुनिक शुद्धा होते. त्यांच्या शासनकाळात राजगृह येथे प्रथम बौद्ध परिषद आयोजित केली होती. त्याने लिच्छवी राज्याला मगधमध्ये विलीन केले. काँग्रेस स्थापनेसंदर्भात सुरक्षा झडप सिद्धांताला दंतकथा संबोधून बिपिनचंद्र याने नाकारले आहे. जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत काही संस्थानांचा भारतीय संघराज्यात विलीन होण्यात विरोध होता. ते कोणकोणते? त्रावणकोर आणि भोपाळ. उलेमांच्या राजकारणातील हस्तक्षेपाला तीव्र विरोध अल्लाउद्दीन खिलजी आणि मोहम्मद बिन तुगलक यांनी केला आहे. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव, पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव, ख्रिस्ती मिशनऱ्यांचे कार्य आणि वैज्ञानिक व भौतिक सुधारणांमुळे महाराष्ट्रातील समाज प्रबोधन चळवळ उदयास आली. शिक्षणाचे कार्य म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी जे मूळ ज्ञान आहे त्यांचा अ आविष्कार करणे होय, असे मत स्वामी विवेकानंद यांनी मांडले. होमरूळ आंदोलन एकोणीसशे सोळा ते अठरा भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाच्या जहालवादी कालखंडात सुरू झाले. Bombay Spinning and Weaving Mill ही महाराष्ट्रातील पहिली कापडगिरणी होती. ब्रिटिश सरकारने जमीन महसूल पद्धती. ब्रिटिशांनी जमिनीची मोजणी करून जमीन महसूल निश्चित केला. ब्रिटिशांनी शेतकऱ्यांना जमीन महसूल रोखीने भरणे सक्तीचे केले. वेळेत जमीन महसूल न भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा कायदा केला. सर्व शेतकऱ्यांनी जमीन महसूल वेळेत भरणे आवश्यक केले. सव्वीस जुलै अठराशे बासष्टला इंग्लंडच्या राणीने दिलेल्या परवानगीनुसार देशात मुंबई, कलकत्ता व मद्रास येथे उच्च न्यायालय सुरू केले.
गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिंकने राज्यकारभारातील अनावश्यक पदे रद्द केली. कंपनीच्या नोकरांचे पगार कमी करण्यात आले. भत्ता देणे बंद केले. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.